ठाणे जिल्ह्यामध्ये दोन गावं आहेत, पलाटपाडा आणि उसगाव. आणि ह्या दोन्ही गावांमधला पूल एक आहे, त्या पुलाचं नाव सध्या आपण सगळेजण त्याला म्हणतात कांता बरप. हे मी यासाठी म्हणते की ह्या दोन्ही गावामध्ये शिक्षण घेण्यासाठी मुलांना खूप धडपड करावी लागते. म्हणजे पलाटपाडापासून त्यांना उसगावमध्ये जाण्यासाठी, उसगावात शाळा आहे तिथे जाण्यासाठी त्यांना 800 मीटरचा तलाव आहे तो ओलांडून जावा लागतो. ना रस्ता, ना पूल, ना काहीच नाही. आणि अशा ठिकाणी त्यांना तलावात रोज सोडण्याचं काम करते ती कांता बरप. मला पहिला प्रश्न हाच असणार आहे की तुला ही इन्स्पिरेशन म्हणून ही प्रेरणा ही मिळाली कुठून?
कारण की जेव्हा माझी शाळा म्हणजे कारण की मी 9वीपर्यंतच सोडली, कारण की तेव्हा माझी शनिवार तर मी कधीच गेलीच नाही, कारण की सकाळची असायची, मग तेव्हा मला जायला भेटायचंच नाही.
अच्छा.
आणि मग जेव्हा मी एक दिवशी मुलं शाळेत जाताना म्हणजे बघितली, ती पूर्ण भिजत गेली, म्हणजे माझ्यासारखीच पूर्ण भिजत जायची, भिजत यायची. तर मी त्या दिवशी मुलांना विचारलं का तुम्ही भिजत का जाताय, बोलले आई वडील तुम्हाला सोडायला का नाही? तर तो बोलते रोजच किती येणार, म्हणजे माझ्यासारखीच परिस्थिती होती. मग मी एक दिवशी त्यांना असं विचारलं की तुम्हाला चालत, कारण की भरपूर खड्डे नाले, त्यांना लहान मुलांना ओलांडताच नाही यायचे. मग त्याच्यामुळे मी एक दिवशी बोटीतून त्यांना बोलली तुम्ही उद्या 9 वाजता तयारी करून राहा, मी तुम्हाला बोटीतून सोडते. मग मी असं रोजच त्यांना सोडत राहिले.
आणि तू रोज त्यांना नेऊन सोडते, पूर्ण शाळा होईपर्यंत थांबते, मग तुझं रोजचं काम किंवा तुला घरचे काही म्हणत नाही का?
हां.
लाईक
नाही, म्हणजे घरचं तर मला नाही बोलत, पण मी म्हणजे त्यांना 9 वाजता सोडते आणि परत घरी येते आणि घरचं माझं काम आवरल्यावर, शेतातलं काम आवरल्यानंतर मी 4 वाजता जाते, कारण की 5-5:30पर्यंत मुलं येतात, मग मी परत घेऊन येते.
म्हणजे ही शक्ती जी आहे तुला जितके 4 चक्रा रोज करायला लावते, 800 मीटरचा तलाव ओलांडणं, होडीनं स्वतः चालवत जाणं, तर ही शक्ती फक्त येते याच्यातून की तुला शिक्षणाची खूप आवड आहे आणि तुझ्यात ती धडपड आहे की तुला शिकायचं. तू कितवीपर्यंत शिकली आहेस?
मी 9वीपर्यंत शिकली, कारण की आता शाळेचं म्हणजे माझं लुसगान व्हावं झालं म्हणून असं पुढच्या मुलांचं नको व्हायला असं म्हणून.
पुढच्या मुलांचं नको व्हायला. आणि तुला शिकायचं होतं पण नाही शिकायला झालं, तर आता संधी जर मिळाली तर तू नक्की पुढे शिकशील का?
हां, हां. आता नाही शिकू.
आता ती मुलं म्हणत असतील ना की तू कधी आली नाही तर कांताताई कुठे राहिली, कांता दीदी कुठे गेली, तू आजारी पडली आहेस का, मग आज आम्हाला कुणी सोडणार, असं आहे?
हां, हां, असं आहेच म्हणजे ती
ओके. आणि हे सगळं करताना तुला गावकऱ्यांची काय रिएक्शन होती? गावकऱ्यांनी काही कधी साथ दिली, घरच्यांचं काही समस्या काही आली आहे कधी?
माझे मी जेवढे म्हणजे ज्या पलीकडचं म्हणजे जो पलाटपाड आहे ना, तिथले ते आई-वडील त्यांचे म्हणजे कधीच नाही बोलले का तुम्हा आमच्या मुलांना सोडते आणि त्यांचे जास्त कमी झाले तर जबाबदारी घेशील का, असे कधीच नाही बोलले. कधी जर माझे बोटीला म्हणजे जेव्हा 1-2 बोट होत्या त्या साईडून, ती जोड म्हणजे थोडी पाणी येत असेल किंवा ती थोडी छोटी पडत असेल तर त्यांच्या बोटी घेऊन मी जायची.
तर तुम्ही तिच्या कुटुंबातले आहात म्हणून तुम्हाला कांताबद्दल काय वाटतं जेव्हा ती हे सगळं करते किंवा ती पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं की हे मला असं करायचंय, तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला अभिमान वाटते, तिचं शिक्षण पूर्ण झालं, दुसऱ्यांच्या शिक्षणाचा बघते आम्हाला अभिमान वाटते.
तुला शासनाकडून काय अपेक्षा आहे की तुझ्या गावासाठी, पलाटपाडा, उसगाव, त्यासाठी काय केलं पाहिजे?
माझ्या म्हणजे असं म्हणजे कारण की आम्हाला पाणी तर भरपूर आम्ही घाण पितोय, कारण ती पाण्याची सुविधा झाली पाहिजे, लाईटीची सुविधा झाली पाहिजे आणि रस्त्याची सुविधा झाली पाहिजे.
तुला म्हटलं जात आहे की तू पलाटपाडा आणि उसगाव मधला पूल आहेस, ऐकलंयस हे? काय वाटतं हे ऐकून काय वाटतं?
हे ऐकून असं भरपूर म्हणजे असं वाटतंय का मी असं एक छोटंसं म्हणजे एक माझ्या मनापासून असं मी केलं, पण माझं भरपूर म्हणजे आता माझी ओळख झाली kanta barap असं म्हणून भरपूर ओळख झाली. मला भरपूर मुंबईवरून फोन येतात का हे असं काम करते आहे, म्हणजे कारण की भरपूर न्यूज झाल्या म्हणून असं भरपूर आश्चर्य वाटते असं.
Thank you Kanta.